एक वर्षापूर्वी व्याजाने घेतलेले पैसे परत द्यावेत म्हणून सतत त्रास देऊन जातीवाचक भाषा वापरून धमकी दिली. सावकारकीच्या त्रासास कंटाळून नगरपालिकेतील सफाई कामगार गणेश गोविंद बनसोडे वय पंचेचाळीस यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना एकतीस ऑक्टोबर रोजी गाडेगाव रोडवरील ग्रामीण रुग्णालयासमोर एका कॅन्टीनमध्ये घडली. पोलीस तपासात व्याजाने घेतलेले पैसे परत द्यावेत म्हणून मैताने सतत सावकारकीच्या त्रासाला कंटाळून चार चिठ्ठ्या लिहून गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे निष्पन्न झाले आहे. याबाबत मैताची पत्नी वैशाली गणेश बनसोडे वय पस्तीस राहणार म्हाडा कॉलनी गडेगाव रोड बार्शी यांनी बार्शी शहर पोलिसात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी सात खासगी सावकारांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील गणेश बनसोडे हे बार्शी नगरपालिकेत सफाई कामगार म्हणून काम करत होते. त्यांनी एक वर्षापूर्वी वेळेवर पगार होत नसल्याने त्याने व्याजाने पैसे घेतले होते. त्यांचे पैसे पगारातून जमेल तसे परतफेड करत होते. पण गेल्या सात महिन्यांपासून गणेश यास व्याजाचे पैसे देण्यास तगादा लावला होता. पण नाही दिले तर खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी देत होते. त्यामुळे तणावात होते. पण या त्रासास कंटाळून त्यांनी आत्महत्या केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे.